नमस्कार, आज मी बनवलाय वाळवणाचा एक प्रकार मठामुगाचे वडे. काही भागात याला सांडगे, वड्या असे म्हटलं जातं. वड्यांसाठी मी रात्रीच डाळी भिजत घातल्या होत्या. यात अर्धा किलो मुगाची डाळ, अर्धा किलो मठाची डाळ आणि पाव किलो चवळीची डाळ घेतली आहे. सकाळी या डाळी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या. वड्यांमध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर, आलं, एक वाटी लसूण, चवीनुसार तिखट मीठ आणि जिरे घेतलं. सर्व साहित्य डाळींमध्ये थोडं थोडं टाकत सर्व डाळी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतल्या. फक्त तिखट आणि मीठ मिक्सरमध्ये न घेता वाटलेल्या डाळींवर टाकून घेतलं. मग सर्व पीठ एकजीव करून घेतलं. तिखटाऐवजी तुम्ही लाल मिरच्याही घालू शकता, त्या तुम्हाला डाळींबरोबर वाटून घ्याव्या लागतील. अशा प्रकारे हे वड्यांचं पीठ आता तयार झालं आहे. वडे झारण्यासाठी आमच्याकडे असा झारा वापरतात. अशा प्रकारे सर्व वडे मी झारून घेतले. पूर्ण एक दिवस ऊन मिळालं पाहिजे. संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत वडे अगदी छान वाळतात. बघा, हे झाले मठामुगाचे वडे तयार. तुमच्याकडे काय पद्धत आहे वडे बनवायची? नक्की कमेंट.